नमस्कार सर्वांना, चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एम्प्लॉईजना इन्व्हाइट Bitrix24 मध्ये कशा प्रकारचे करायचं याविषयी आपण चर्चा करणार आहोत आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला यासाठी सर्व आवश्यक माहिती मिळेल. तर आरामात बसा, लाईक बटन दाबा आणि चला तर मग सुरू करूया. तर सर्वप्रथम Bitrix24 मध्ये लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे इन्व्हाइट म्हणून एक ऑप्शन दिसेल, याच्यावर क्लिक करायचं आहे. आता इथून तुम्हाला प्लस इन्व्हाइट म्हणून क्लिक करायचं आहे. आता जर तुम्हाला एखाद्या युजरला जर लिंक वाय लिंक तुम्हाला जर रजिस्टर करवायचं असेल तर तुम्ही डिरेक्टली त्यांना ही लिंक शेअर करू शकता. अदरवाईज तुम्ही इथे त्यांची पूर्ण इन्फॉर्मेशन टाकून, म्हणजे त्यांचं नाव किंवा लास्ट नेम, ईमेल ID काय असेल, पोझिशन काय असेल आणि तुम्ही डिरेक्टली एका कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये त्यांना सेव्ह करू शकता. म्हणजे तुम्हाला नंतर प्लेस करण्याची गरज नाही, तर ते डिरेक्टली तुमच्या त्याच डिपार्टमेंटमध्ये डिरेक्टली प्लेस होणार. जेव्हा ते इन्व्हाइट ॲक्सेप्ट करणार, डिरेक्टली ते Bitrixमध्ये एंटर होणार. तर अशा प्रकारे तुम्ही इन्व्हाइट करू शकता. लिंकचं ऑप्शन आहे, तसंच तुम्ही फोन नंबर किंवा ईमेल थ्रू सुद्धा त्यांना इन्व्हाइट करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही डिरेक्टली इथून डिटेल्स टाकून सुद्धा ॲड करून त्यांना इन्व्हाइट सेंड करू शकता. तर नक्कीच या पद्धतीचा उपयोग करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. खाली कमेंट्समध्ये तुमचे विचार किंवा प्रश्न टाका आणि मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटेन. धन्यवाद.